नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मन मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्ताराची, विशेषतः मंत्रिमंडळातून डच्चू दिलेल्या नेत्यांची. या मंत्रिमंडळाचं वैशिष्ट्य हे आहे की एक उपमुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री सोडले, तीन जण सोडले तर यामध्ये एकोणचाळीस सदस्य आहेत. पहिल्या फटक्यात एवढं मोठं मंत्रिमंडळ महाराष्ट्रात क्वचितच बनलेलं आहे. दुसरं म्हणजे मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे एक्क्याण्णव साल प सालनंतर पहिल्यांदाच नागपूरला मंत्रिमंडळाचा शपथविधी होतोय. पण याहीपेक्षा वैशिष्ट्य म्हणजे या एकोणचाळीस लोकांमध्ये अधिक तीन बेचाळीस, एक जागा रिकामी आहे, त्याबद्दल मी नंतर बोलणार आहे. तेव्हा या एकोणचाळीस लोकांमध्ये एकोणीस मंत्री हे नवे आहेत, म्हणजे पहिल्यांदा मंत्री होत आहेत. एक प्रकारचा हा विक्रमच म्हणायला हवा. आणि बारा मंत्र्यांना, तिन्ही पक्षात मिळून बारा मंत्र्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. यामध्ये काही ज्येष्ठ नेते सुद्धा सामील आहेत. मित्र हो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात जास्त चर्चा जर कुणाबद्दल होत असेल तर छगन भुजबळ यांच्याबद्दल, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांच्याबद्दल. मी आजचा कार्यक्रम त्यांच्याविषयी बोलूनच सुरू करणार आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात न घेतल्यामुळे त्यांच्या समर्थकांना धक्का बसलाच आहे, पण महाराष्ट्रातल्या राजकारणावर बारीक नजर ठेवून असलेल्या विश्लेषकांना सुद्धा धक्का बसलेला आहे. काही दिवसापूर्वी ही चर्चा होती की छगन भुजबळ यांना डच्चू देण्याचा विचार अजित पवार करत आहेत, पण ती चर्चा थोड्या वेळात थांबली. अजित पवार असंही का असं काहीही करणार नाहीत. छगन भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, सिनियर लीडर आहेत, त्यांना काढून टाकण्याचा विचार ते मनात आणणार नाहीत, मनात आला तरी तो बाजूला ठेवतील असं अजित पवार यांचे सहकारी समर्थक सांगू लागले. त्यामुळे ती चर्चा मागे ठेव पडली. पण अजित पवार यांनी खरोखरच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही काल, तेव्हा मोठा धक्का बसला. मगाशी म्हटल्याप्रमाणे भुजबळ यांचं राजकारण जाणणाऱ्यांना, कारण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने माधवचा प्रयोग सुरू केला, माळी, धनगर आणि वंजारी, आणि मंडल आयोग शरद पवारांनी लागू केला. तेव्हापासून ओबीसींचे दोन प्रमुख नेते मानले जात होते.
एक आता हयात नाही, ते म्हणजे गोपीनाथ मुंडे. ओबीसी राजकारणाला खऱ्या अर्थाने गती गोपीनाथ मुंडेंनी आणि त्यांच्या लोकप्रियतेने दिली आणि भाजपला सुद्धा महाराष्ट्रात आपली आपले पाय रोवता आले ते गोपीनाथ मुंडेंमुळे. आणि तुम्हाला माहिती आहे, पूर्वी आपण याची चर्चा केली आहे की ही मूळ कल्पना जी आहे माधवची, ही संघाचे नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते वसंतराव भागवत यांची होती. हीच कल्पना ला राबवली तर आपण मराठ्यांचं प्राबल्य असलेल्या काँग्रेसला पर्याय उभा करू शकतो असं भागवतांना वा वाटलं आणि गोपीनाथ मुंडे यांच्या लोकप्रियतेच्या निमित्ताने त्यांनी ते खरं करून दाखवलं. अर्थात प्रमोद महाजनांची बौद्धिक साथ त्यांना होतीच, पण तेव्हापासून गोपीनाथ मुंडे हे प्रमुख नेते ओबीसींचे आणि त्या पाठोपाठ छगन भुजबळ हे नेते बनले होते. थोडंसं इतिहासात जातो आणि तुम्हाला आठवण करून देतो की छगन भुजबळ हे मुळातच काही ओबीसींचे नेते नव्हते. म्हणजे छगन भुजबळ माळी होते, पण छगन भुजबळांना मंडल आयोग लागू होईपर्यंत महात्मा फुले आणि त्यांच्या कार्याविषयी फारशी माहिती नव्हती असं त्यांना ओळखणारे जुने लोक सांगतात. महात्मा फुलेंच्या कार्याला खरी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली महाराष्ट्रात बाबा आढावांनी. त्यानंतर अनेक वर्षांनी भाजपचं हे ओबीसी राजकारण सुरू झालं. छगन भुजबळ हे शिवसेनेत होते. शिवसेनेमध्ये ते महापौर झाले दोन दोनदा, स्थायी समितीचं अध्यक्षपद भूषवलं. शिवसेनेमध्ये त्यांनी प्रतिष्ठा मिळवली, नाव मिळवलं. शिवसेनेचे एकमेव आमदार होते ते पंच्याऐंशी साली, तेव्हा त्यांनी विधानसभा गाजवली होती आपल्या वेगवेगळ्या पवित्र्यांनी. पण मंडल आयोग काय होता, मंडल आयोग का लागू झाला, मंडल आयोगाचा फायदा काय, हे त्यांना काहीही माहीत नव्हतं. मंडल आयोग व्ही पी सिंग यांनी लागू केला भाजपच्या कमंडलला आव् आव्हान देण्यासाठी. मंडल आयोग म्हणजे बी पी मंडल यांचं कमिशन जे आहे ते लागू झालं होतं जनता पक्षाच्या काळामध्ये सत्याहत्तर नंतर. त्याचा रिपोर्ट होऊन दहा येऊन दहा वर्ष झाली तरी त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. तो व्ही पी सिंगनी लागू केला आणि मग भुजबळांना शिवसेनेमध्ये जे द्वंद्व चाललेलं होतं, जो संघर्ष चालला होता, म मनोहर जोशी विरुद्ध भुजबळ, म्हणजे ब्राह्मण विरुद्ध माळी, ब्राह्मण विरुद्ध ओबीसी, या संघर्षामध्ये मंडल आयोगाचा आपल्याला राजकीय फायदा होईल असं वाटू लागलं आणि तो मुद्दा घेऊन भुजबळांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. तो धाडसी निर्णय होता. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देणं हे त्या काळात जवळजवळ अशक्य होतं. असं आव्हान दिलं तर तुम्ही जिवंत राहत नाही हे श्रीधर खोपकरच्या प्रकरणावरून पुढे कळलं.
पण भुजबळांनी ते आव्हान दिलं आणि त्यांना संपूर्ण पाठबळ होतं हे त्यावेळी सत्तेत असलेल्या शरद पवारांचं. तुम्ही निर्णय घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे असं शरद पवारांनी त्यांना सांगितलं आणि शरद पवार त्यांच्या पाठीशी खरोखरच उभे राहिले. महाराष्ट्रात मंडल आयोग लागू केला तो शरद पवारांनी. आपण इतके वर्ष मराठा बहुल राजकारण करत असताना, मराठ्यांचं प्राबल्य असलेलं राजकारण करत असताना ओबीसींची दखल घेणं आवश्यक आहे याची पहिली जाणीव महाराष्ट्रात शरद पवारांना झाली. आणि जसं शरद पवारांनी महिला धोरण आणलं त्र्याण्णव साली, तसाच मंडल आयोगही शरद पवारांनीच लागू केला आणि त्यांना भुजबळ हे आपल्या या मंडल आयोगाच्या राजकारणामध्ये अत्यंत प्रभावी प्यादं होईल असं वाटलं. आपल्याकडे ओबीसी नेता नाही भाजपला तोंड द्यायला, पण भुजबळ हा नेता बनू शकतात हे शरद पवारांनी हेरलं आणि त्यांना शिवसेनेतून आपल्याकडे घेतलं. एक्क्याण्णव साली याच नागपूरमध्ये भुजबळांचा मंत्री म्हणून शपथविधी झाला होता. त्यांच्याबरोबर त्यांच्या एका सहकार्याचाही मत शपथविधी झाला होता आणि ते त्यावेळेला पवारांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून सामील झाले. लक्षात घ्या, तोपर्यंत भुजबळ मंत्री नव्हते, कॅबिनेट मंत्री नव्हते, कोणत्याही मंत्रिमंडळात नव्हते. पण शिवसेना सोडल्यानंतर अनेक दिवस ते गायब झाले होते. माध्यमांना माहीत नव्हतं कुठे होतं, कुठे होते ते. पण त्यांच्यावर हल्ला करणं शिवसेनेला किंवा बाळासाहेब ठाकरेंना शक्य झालं नाही. ही भुजबळांची ताकद शरद पवारांनी ओळखली आणि भुजबळ मंत्री झाले एक्क्याण्णव साली. त्यानंतर भुजबळांची कारकीर्द आपल्याला माहिती आहे. भुजबळांना खरा सन्मान दिला तो शरद पवारांनी. जसा सुरुवातीच्या काळात ठाकरेंनी दिला तसाच शरद पवारांनी दिला सत्तेमध्ये त्यांना सन्मान. आणि प्रत्येक वेळी शरद पवारांच्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्याण्णव नंतरच्या सरकारमध्ये भुजबळांना महत्त्वाचं स्थान मिळालं. भुजबळ गृहमंत्री झाले, भुजबळ उपमुख्यमंत्री झाले. भुजबळ फक्त मुख्यमंत्री झाले नाही एवढंच, दरवेळेला काही वाद निर्माण झाला. एकदा भुजबळ भुजबळांच्या लोकांनी भुजबळांवर प्रहसन केलं म्हणून झी टी व्हीवर हल्ला केला. कधी तेलगीचं प्रकरण निर्माण झालं, आणखीन काही प्रकरण निर्माण झालं, पण तरीसुद्धा दरवेळेला शरद पवारांनी भुजबळांची पाठराखण केली. आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भुजबळ हे प्रस्थ बनले असतील, भुजबळ हे ओबीसींचे नेते झाले असतील तर ते शरद पवारांमुळे. आणि गंमत बसा बघा, काळाचा सूड म्हणा किंवा काही म्हणा, पण ज्या शरद पवारांनी भुजबळांना प्रतिष्ठा दिली त्यांच्या पुतण्यांनी अजित पवारांनी भाजपसोबत जाऊन भुजबळांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं.
आज जितेंद्र आव्हाड असं म्हणाले, अर्थात ते टोमणा मारत होते, उपहासाने म्हणत होते की भुजबळांचा काटा कोणी काढला. त्यांना असं सुचवायचं होतं की भुजबळांचा काटा अजित पवारांनी काढला. त्यांनी कारण असं दिलं की त्यांचे संबंध कधीच चांगले नव्हते आणि हे खरं आहे. अजित पवारांना छगन भुजबळ कायम खटकत होते. जेव्हापासून ते आले शरद पवारांबरोबर काँग्रेसमध्ये किंवा नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, तेव्हा भुजबळ हे आपल्याला आव्हान ठरू शकतात हे अजित पवारांच्या मनाने घेतलं होतं. आणि भुजबळांची शैली, भुजबळांची ताकद त्यांना कधीच पसंत पडली नव्हती. कदाचित आज मंत्रिमंडळातून डच्चू देऊन अजित पवारांनी त्यांच्यावर सूड उगवला असेल. दोन हजार तेवीस सालच्या घटना आठवा आणि भुजबळ आपल्यासोबत यावे म्हणून अजित पवार कसे प्रयत्न करत होते विचार करा. शरद पवारांना वाटत होतं भुजबळांचा आपल्यावर विश्वास आहे, ते आपल्या जवळचे आहेत, ते जाणार नाहीत. भुजबळ त्यांना म्हणाले असं असं अजित पवार मिटिंग घेत आहेत पक्ष सोडण्यासाठी, मी जाऊन येतो, काय होतंय बघतो, आणि ते तिकडेच गेले. आणि गंमत म्हणजे अजित पवारांनी जेव्हा शरद पवारांना हल्ला करायला पहिली मिटिंग घेतली ती भुजबळांच्या मुंबई एज्युकेशन ट्रस्टच्या प्रांगणातच घेतली आणि तिथे भुजबळांनी सुद्धा शरद पवारांवर हल्ला चढवला. मला आश्चर्य वाटतं की ज्या नेत्यांनी आपल्याला सन्मान दिला त्याच्या विरुद्ध भुजबळ का कडवट झाले? भुजबळांना असं वाटलं का की मोदी सरकारने आपल्या पाठी ईडी सीबीआय लावल्या तेव्हा शरद पवारांनी आपलं संरक्षण केलं नाही? भुजबळ भाजपसोबत जाण्याचं एक कारण हेच होतं ना. त्यांनी राजदीप सरदेसाईंच्या पुस्तकामध्ये मुलाखत देताना हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ईडी सीबीआय पासून वाचण्यासाठीच आम्ही यांच्या पुढे बरोबर गेलो. मग ज्या अजित पवारांना त्यावेळेला भुजबळ हवे होते आता का नको होते? मग अजित पवारांनी भुजबळांचा काटा मनोज जरांगे पाटलांना खुश करायला काढला का? हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाने एकनाथ शिंदे यांच्या सरकारला, महायुतीच्या मागच्या सरकारला प्रचंड त्रस्त केलं होतं. आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच राखीव जागा पाहिजे तसं त्यांचं मागणं होतं, जे शक्य नाही मान्य होणं, कोणतंही सरकार आलं तरी शक्य नाही. हे जरांगे पाटलांना सांगण्याचा प्रयत्न झाला, पण त्या आजपर्यंत ते ऐकायला तयार नाहीत. ओबीसी रिझर्वेशनवर ते हल्ला करत होते. त्यांना पहिल्यांदा अंगावर घेण्याचं काम हे भाजप नेत्याने केलं नाही, इतर कुठच्या नेत्याने केले नाही, शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या, तर ते केवळ आणि केवळ छगन भुजबळांनी केलं. त्यामध्ये छगन भुजबळांचा राजकीय स्वार्थ होता का? तर शंभर टक्के होता. कारण गोपीनाथ मुंडेनंतर आपणच केवळ महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते आहोत हे या निमित्ताने त्यांना एस्टॅब्लिश करता आलं, हे लक्षात ठेवा.
पण त्यांनी अंगावर घेतलं. मनोज जरांगे पाटलांचं एकमेव टार्गेट होतं छगन भुजबळ. त्यांनी अभद्र भाषा वापरली, त्यांनी आक्रमक भाषा वापरली, भुजबळांनी त्यांना मेळावे घेऊन उत्तर दिलं आणि ओबीसी एक झाले हे लक्षात घ्या. नंतर ओबीसीने उपोषणं केली, लक्ष्मण हाकेने उपोषण केलं, इतरांनी उपोषणं केली, आंदोलनं केली आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की ओबीसी हा आमचा डीएनए आहे भाजपचा, या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन. पण आज भुजबळांचं मंत्रिपद जात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांना वाचवायला आलेले नाहीत. याचं कारण भुजबळांचं नेतृत्व वाढणं हे भाजपला सुद्धा पसंत नाही. भाजपच्या दृष्टीने ओबीसी नेते कोण आहेत तर पंकजा मुंडे, ज्यांना आता इतके दिवस बाहेर ठेवून, सरकारच्या बाहेर ठेवून, प्रमुख नेत्यांच्या बाहेर ठेवून आपल्या स्पर्धक म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंना बाहेर काढलं होतं, त्यांना अक्षरशः अडगळीत टाकलं होतं. आता ओबीसींची भरघोस मतं मिळाल्यावर यावेळेला पंकजा मुंडेंनाही घेण्यात आलेलं आहे. तिथे राष्ट्रवादीमध्ये धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप असताना, बीड जिल्हा हा बिहार केल्याचा आरोप असताना, गुंडगिरीला समर्थन देण्याचा आरोप असताना त्यांनाही घेतलेलं आहे. पण गंमत म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या सुरुवातीच्या काळामध्ये पंकजा मुंडेही काही बोलल्या नाहीत आणि धनंजय मुंडेही काही बोलले नाहीत. बोलले असतील तर छगन भुजबळ बोलले. हा इतिहास आपल्याला आणि ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारून चालणार नाही. तरी सुद्धा आज अजित पवारांनी त्यांना काढलं म्हणजे गेल्या अडीच वर्षात सरकारच्या मदतीला छगन भुजबळ आले, भाजपच्या मदतीला छगन भुजबळ आले. कारण ओबीसी ही भाजपची वोट बँक होती, फक्त छगन भुजबळ यांची नव्हती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक ही मराठाच आहे. शरद पवारांची जी वोट बँक तीच वोट बँक विभागून अजित पवारांकडे आलेली आहे. पण छगन भुजबळ उभे राहिले, धनंजय मुंडे पंकजा मुंडे उभे राहिले नाही, तरी सुद्धा मंत्रिपद गमवावं लागलं ते छगन भुजबळ यांना. अजित पवार यांनी हे मनोज जरांगे पाटलांचा पाटलांचा हल्ला हा निष्प्रभ करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी केलाय का? लक्षात घ्या, आज मनोज जरांगे पाटलांनी भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही यावर फारशी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. ते फक्त एवढंच म्हणाले की मराठा आरक्षणाच्या विरोधकांचं विरोधकांना मंत्रिपद मिळालं काय नाही मिळालं काय यावर मी का बोलावं किंवा हे काय माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही वगैरे वगैरे. म्हणजे अजित पवार अजित पवारांचा डीएनए जर देवेंद्र फडणवीसांच्या भाषेत बोलायचं तर तो मराठाच आहे. आपल्या मराठा समर्थकांना खुश करण्यासाठी, मनोज जरांगे पाटलांना खुश करण्यासाठी छगन भुजबळ यांना हा धडा शिकवण्यात आला का? त्यांचा काटा काढण्यात आला का? हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. मी सुरुवातीला सांगितलं त्या दोघांचं पटत नव्हतं, खटकत होतं, हे बरोबरच आहे. छगन भुजबळ आणि अजित पवार यांचं कधीच पटलं नाही. म्हणजे अजित पवारांच्या हातात नव्हतं म्हणून, नाहीतर पंचवीस वर्षापूर्वीच त्यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून काढून टाकलं असतं किंवा अडगळीत टाकलं असतं. पण छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकाधिक ताकदवान बनत गेले हे लक्षात घ्या आणि स्वकर्तृत्वावर बनत गेले. तुम्ही ते तुमचे त्यांचे मतभेद असतील, तुम्हाला त्यांच्या राजकीय चाली पटोत न पटोत, पण त्यांनी स्वतःच्या शैलीने, स्वतःच्या कर्तृत्वाने जे काय नाव मिळवलं किंवा बदनाम झाले ते स्वतःच्या ताकदीवरच झाले हे लक्षात घ्या. छगन भुजबळ यांना बाजूला करण्याचा महाराष्ट्र राजकार महाराष्ट्राच्या राजकारणात प्रयत्न आज नाही झाला, हा प्रयत्न लोकसभा निवडणुकीपासून चालू आहे. आधी अमित शहानी सांगितलं की छगन भुजबळना नाशिकहून निवडणूक लढवू दे, पण छगन भुजबळ सुरुवातीला तयारही होते. लक्षात घ्या, छगन भुजबळ तयार होते, पण झालं काय की तिथे एकनाथ शिंदेंचा दावा होता त्या जागेवर. गोडसे जे एक हेमंत गोडसे जिथले शिवसेनेचे खासदार होते पूर्वीचे, त्यांचा दावा होता, ते दावा सोडायला तयार नव्हते. त्यामुळे भुजबळ वैतागले आणि त्यांनी सांगितलं मी आता लढणार नाही. ते लोकसभा निवडणुकीतून बाहेर पडले, म्हणजे प्रचारातही ते नव्हते. किंबहुना त्यांच्यावर आरोप झाला की लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीचा प्रचार करण्याऐवजी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार केला. हा आरोप खरा की खोटा माहीत नाही, पण असा आरोप छगन भुजबळांवर झाला. ते लोकसभेच्या रणधुमाळीतून अक्षरशः बाजूला राहिले, ठरवून बाजूला राहिले, नाराज होऊन रागावून बाजूला राहिले. छगन भुजबळना सात ते आठ दिवसापूर्वी अजित पवारांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी तुम्ही राज्यसभेत जा असं पुन्हा एकदा सांगितलं होतं, असं भुजबळांनीच आज सांगितलेलं. पण भुजबळांना ते मान्य नव्हतं, कारण ते असं म्हणाले की गेल्या वेळेला जेव्हा मी लोकसभेत जातो, मी दिल्लीत जातो असं मी म्हणत होतो, तेव्हा लोकसभेनंतर तुम्ही मला सांगितलं की नाही नाही तुम्ही येवल्याहूनच निवडणूक लढवायला पाहिजे, तुम्ही मैदानात असला तर पक्षाला सुद्धा जोर येईल, म्हणून मी येवल्याहून निवडणूक लढवली. प्रतिकूल वातावरणामध्ये शरद पवारांचा रोष पत्करून मी सगळे प्रयत्न केले आणि मी जिंकलो. आणि आता येवला सोडून पुन्हा तुम्ही राज्यसभेत जा असं सांगताय, हे काही मला मान्य नाही. हे सात आठ दिवसापूर्वी भुजबळांनी अजित पवारांना किंवा अजित पवारांच्या सहकाऱ्यांना सांगितलं होतं. भुजबळ असं म्हणतात की अजित पवार माझ्याशी काहीच बोलले नाही, मंत्रिपद देणार नाही हेही म्हणले नाहीत. त्यांचा राग यामुळेच आहे की सौजन्य आहे तुमचं.
ज्येष्ठ नेता पंच्याहत्तर वर्षाचा, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून डच्चू देवा देता तेव्हा त्याला सांगायलाही नको, एवढंही सौजन्य तुमच्याकडे नाही. पण ही गोष्ट आश्चर्याची वाटते, कारण अजित पवारांनी भुजबळांना सांगायला हवं होतं. पण कदाचित भुजबळ एक्सप्लोड होतील, भुजबळांचा भावनिक स्फोट होईल या भीतीने अजित पवारांनी त्यांना सांगितलं नसेल. पण भुजबळांनी राज्यसभेत जाणं आधीच नाकारलं होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांनी एक प्रकारे अजित पवारांची विनंती अमान्य केली होती. अजित पवारांच्या मनात जे होतं आधीपासून भुजबळांना राज्य मंत्रिमंडळातून बाहेर काढायचं आणि त्यांना राज्यसभेत पाठवायचं, हा प्लॅन भुजबळ यांनी नकार दिल्यामुळे यशस्वी होऊ दिला नाही. म्हणून शेवटी भुजबळांना न सांगता त्यांना मंत्रिमंडळातून रामराम करण्यात आला, हे लक्षात घ्या. रामराम करण्यात आला. भुजबळ काही स्वस्त बसतील अशातला प्रकार नाही. भुजबळांनी आज बोलून दाखवलं, त्यांनी राग व्यक्त केला. कदाचित मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतलं म्हणून मला ही अवस्था केली असेल माझी. मी साधा कार्यकर्ता आहे, मला अडगळीत टाका, बाजूला करा किंवा डावला, काही तुम्ही करू शकता, असंही ते बोलले. भुजबळ पुढच्या काळातही गप्प बसणार नाही. भुजबळ जरी पंच्याहत्तर वर्षाचे असले, त्यांचं आक्रमण थोडंसं कमी झालं असलं तरी ते गप्प बसणार नाही. समता परिषदेसारखी संघटना त्यांच्याकडे आहे, ओबीसींचं मोठं पाठबळ त्यांना आहे. म्हणजे भाजप जरी म्हणत असलं की ओबीसी वोट बँक आमची आहे, पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे हे ओबीसीचे नेते आहेत, तरी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी आपलं मंत्रीपद कधीही पणाला लावलेलं नाही ओबीसींसाठी, लक्षात घ्या. ते ओबीसींचे नेते हे वारसा हक्काने झालेले आहेत. गोपीनाथ मुंडे नेते होते म्हणून त्यांची मुलगी पण झाली आणि पुतण्या पण झाला, हे लक्षात घ्या. भुजबळ पुढच्या काळामध्ये या सरकारला वेगळ्या प्रकारे आव्हान देतील याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. मित्र हो, आणखी एक नाव आहे ज्याची चर्चा आहे, सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे ज्येष्ठ नेते, पण त्यांनाही वगळण्यात आलं आणि याचं कारण त्यांचं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जमत नव्हतं हे दिलं जात आहे. देवेंद्र फडणवीस त्यांना यांनी त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीत पाठवण्याचा प्रयत्न केला. लोकसभेला त्यांना तिकीट देण्यात आलं चंद्रपूरचं, त्यांच्या मनात नव्हतं, ते निवडणूक मनापासून लढले नाही तसं त्यांच्यावर भाजपचे लोकच आरोप करतात. ते हरले. विधानसभेला नेहमीप्रमाणे बल्लारपूरहून ते जिंकले, पण अमरावतीहून किशोर जोरगेवार यांना तिकीट द्यायला त्यांचा आक्षेप होता. ते थेट अमित शहांना जाऊन भेटले. या सगळ्याचा सूड अमित शहांच्या संमतीने देवेंद्र फडणवीस यांनी उगवला असं आता म्हटलं जाते. नाहीतर सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला बाजूला ठेवणं शक्यच नव्हतं. भाजपमध्ये पहिल्यापासून असलेले सिनियर सगळी पदं भूषवलेले असे हे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याशी वितुष्ट घेतल्यामुळे मुनगंटीवार यांच्यावर ही वेळ आलेली आहे. मित्र, तिथे शिंदेच्या शिवसेनेमध्ये तानाजी सावंत जाणार मी तुम्हाला सांगितलं होतं, केसरकर जाऊ शकतात, त्याच्यानंतर अब्दुल सत्तार जाणार हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. फक्त संजय राठोड संजय राठोड यांना वंजारा समाजातून मोठा पाठिंबा असल्यामुळे नागपूरलाही दिसलं, प्रचंड संख्येने त्यांचे वंजारा समर्थक आले होते आणि घोषणा देत होते, त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. भाजपनी उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये मोठी मोहीम चालवली होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना संजय राठोड हे ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होते आणि त्यांना काढून टाका कारण त्यांच्यावर बलात्काराचा आरोप आहे असं म्हणून भाजपच्या चित्रा वाघ यांनी मोठी मोहीम चालवली होती. पण आता भाजपच्या आणि चित्रा वाघांच्या नाकावर टिचून संजय राठोड हे मंत्रिमंडळात आहेत आणि काहीही करू शकत नाहीत भाजपवाले, ही परिस्थिती आहे. पण तानाजी सावंत सुद्धा नाराज होऊन निघून गेले, नागपूरला थांबले नाहीत. भुजबळ सुद्धा निघून गेले. इथे विजय शिवतारेही नाराज आहेत मंत्रिपद न मिळाल्यामुळे. त्याच्यानंतर प्रकाश सुर्वे मुंबईतले यांनाही मंत्रिपदाची आशा होती, तेही निघून गेले. शिवसेनेच्या एका नेत्यांना, भंडाऱ्याच्या आमदाराने तर पदांचे राजीनामेच देऊ केलेले, आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून पूर्ण पदांचे राजीनामे दिलेले आहेत त्यांनी, नरेंद्र मोंडेकर यांनी. आणि शिवसेनेत राहायचं की नाही याचाही आपण विचार करू अशी धमकी ते देत आहेत. म्हणजे नाराजी नाट्य गाजतंय, माझं सांगण्याचा हेतू नाराजी नाट्य गाजतंय. तिथे सदाभाऊ खोत आणि गो गोपीचंद पडळकर दोघंही नाराज आहेत. गेल्याच आठवड्यात शरद पवारांना शिव्या घालून त्यांनी फडणवीसांची असलेली आपली बांधिलकी सिद्ध केली होती, पण त्या शिव्याच त्यांना महागात पडतायत असं दिसतंय. कारण फडणवीसांनी पत्रकार परिषदेत सांगितलं त्यांचं भवितव्य चांगलं आहे पण त्यांनी आपलं तोंड आवरलं पाहिजे. पण गंमतमध्ये तोंड न आवरणाऱ्यांना, नितेश राणेसारख्यांना, जे हिंदू मुसलमान भांडण लावत फिरतात त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे गोपीचंद पडळकर या धनगर नेत्याबद्दल एक नियम आहे आणि नितेश राणे या मराठा नेत्याबद्दल दुसरा नियम आहे. जर तोंड जर खराब असेल, तोंड आवरत नाहीत म्हणून मंत्रिपद गोपीचंदना मिळालं नाही तर नितेश राणेंना पण मिळालं नको, असा आर्ग्युमेंट गोपीचंद पडळकर यांचे समर्थक करतायत, हे लक्षात घ्या. एकूण जे गोंधळ आहेत, नाराजी नाट्य जे होत आहे ते मी तुम्हाला सांगतो. एरवी या मंत्रिमंडळात समतोल साधण्याचा प्रयत्न आहे.
प्रादेशिक समतोल सुद्धा साधण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्राला सगळ्यात जागा जास्त आहेत दहा, विदर्भाला नऊ, ठाणे कोकण नऊ, उत्तर महाराष्ट्र सात, मराठवाडा सहा आणि मुंबई दोन. आता मुंबई दोनच का असं तुम्ही विचाराल तर ठाण्याला आणखीन दोन जागा आहेत आणि नव्या मुंबईला गणेश नाईक सुद्धा मंत्री झाले आहेत. शिंदेना आवडलं नसणार गणेश नाईक मंत्री झालेले. दोघं पूर्वापार विरोधक आहेत, वैरीच आहेत म्हणा. त्यामुळे गणेश नाईक मंत्री झाले भाजपच्या कोट्यातून, हे काही शिंदेला पसलं लागणार पसलं नसणार. पण गणेश नाईक मंत्री झालेले आहेत ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. हे मंत्रिमंडळ कसं चालतं यावर नजर ठेवावी लागेल. खूप नाराजी आहे, मंत्री न झालेले सुद्धा सुद्धा लोक नाराज आहेत. खाती कोणती मिळतात यावरून सुद्धा नाराजी होऊ शकते. एकूण दोन हजार चौदा ते एकोणीस फडणवीसांनी मंत्रिमंडळ सफाईने चालवलं, तेवढं सफाईने आता त्यांना ते चालवणं शक्य होईल का हे बघायचं. एका बाजूला शिंदेचे लोक नाराज, एका बाजूला भाजपचे काही ज्येष्ठ नेते सुद्धा, आणि हे जे सगळे बारा मंत्री कमी केलेले आहेत ते काही स्वस्त बसणार नाही, ते लक्षात घ्या. सगळ्यात मोठी नाराजी ही भुजबळांची आहे. ते आपल्या योजना काढतील, ते आपली कारस्थानं करतील. एकूण फडणवीस मंत्रिमंडळ जन्माच्या वेळीच अडचणीत सापडलेलं आहे असं मला वाटतं. यातून मार्ग कसा काढतात फडणवीस, शिंदे आणि अजित पवार हे आता बघायचं. मित्र हो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल सुद्धा करा. आज इथेच थांबतोय. या मंत्रिमंडळाला अडथळ्यांची शर्यत पार करत पर्यंत पोचलेल्या आणि तयार झालेल्या मंत्रिमंडळाला शुभेच्छा देऊया. धन्यवाद. Thank you very much.